नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तलाठी पदभरती दोन हजार तेवीस मध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्या मित्रांनो या ठिकाणी दोन वेळेस निवड याद्या सुधारित लावण्यात आल्या होत्या. पुन्हा एकदा मित्रांनो जी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली होती चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करीत आहोत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी सुधारित निवड यादी जी आहे ती लावण्यात आलेली होती. याच्यामध्ये त्यांनी असे देखील म्हटलं होतं, प्रत्येक जिल्ह्यांच्या जिल्हा निवड समिती या तलाठी भरतीचे सक्षम प्राधिकरण असल्याने यापुढील कार्यवाही जसे की कागदपत्रे, चारित्र्य, आरोग्य, ओळख इत्यादी पडताळणी प्रक्रिया किंवा यादीशी संबंधित बाबीसाठी संबंधित जिल्ह्यांच्या संकेतस्थळांना भेट द्यावी किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. तर मित्रांनो आता जी या ठिकाणी माहिती दिलेली आहे त्यानुसार तुमची कागदपत्र पडताळणी असेल, चारित्र्य पडताळणी असेल, आरोग्य पडताळणी असेल, ओळखपत्र पडताळणी असेल, या सर्व प्रक्रिया जी आता आहे ती प्रत्येक जिल्ह्याने ही प्रक्रिया सुरू केलेली आहे. याच्या अगोदर मित्रांनो एक जिल्हा होता, त्या जिल्ह्याने अशाच पद्धतीची माहिती प्रसिद्ध केली होती, ती म्हणजे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्याने सुद्धा कागदपत्र पडताळणीबाबत तलाठी पदासाठीच्या प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं. त्यानुसार त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील करून घेतलेलं आहे. तशाच पद्धतीने मित्रांनो कालच्या तारखेमध्ये म्हणजे सात मे दोन हजार चोवीस या तारखेमध्ये तयार केलेलं पत्र आहे आणि आठ मे दोन हजार चोवीस ला प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. अमरावती जिल्हा अमरावती यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्या जिल्ह्याची माहिती जर ऑफिशियल वेबसाईटवरती अशा पद्धतीने प्रसिद्ध केली असेल तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. या ठिकाणी बघा मित्रांनो, हे सात मे दोन हजार चोवीस ला टाईप केलेलं पत्र आहे आणि आठ मे दोन हजार चोवीस ला या ठिकाणी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला आहे. सूचना काय म्हटलं या ठिकाणी, तलाठी पदभरती दोन हजार तेवीस करिता शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्याकरिता या कार्यालयाचे पत्र क्रमांक दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये राज्य परीक्षा समन्वयक तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख पुणे यांना सादर करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने तलाठी पदभरती दोन हजार तेवीस करिता निवड यादी शासन संकेतस्थळ महाभूमीवर चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी तसेच या कार्यालयाचे संकेतस्थळ वर दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर प्रसिद्ध निवड यादीतील उमेदवारांनी बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन तसेच कागदपत्र पडताळणी जाहिरात मध्ये नमूद आवश्यक अर्हतानुसार म्हणजे जाहिरातीमध्ये जी क्वालिफिकेशन देण्यात आलेली आहे त्यानुसार दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे मूळ कागदपत्रे तसेच मूळ कागदपत्रांचा एक छायांकित साक्षांकित संच सह उपस्थित राहावे. तर मित्रांनो तुमचं जे डॉ बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन देखील या ठिकाणी होणार आहे, तसेच कागदपत्र पडताळणी देखील केली जाणार आहे. कधी केली जाणार आहे? पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता या ठिकाणी पत्ता देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला जर या तलाठी पदभरतीकरिता निवड यादी शासन संकेतस्थळ जे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे महाभूमीवर चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी तसेच कार्यालयाचे संकेतस्थळावर पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे असं म्हटलेलं आहे. ही जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आता अमरावती जिल्ह्याच्या वेबसाईटवर गव्हर्नमेंटच्या या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी सर्वात पहिले तुम्हाला कलेक्टर ऑफिस अमरावती talathi recruitment बाबत हे जे आपण आता परिपत्रक पाहत आहोत त्याबद्दल माहिती मिळेल. थोडंसं खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी talathi recruitment दोन हजार तेवीस final selection list and final waiting list या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्ही ज्या विद्यार्थ्यांची निवड यादी लागलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी लागलेली आहे त्यांची सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. ज्यांचं नाव निवड यादीमध्ये लावण्यात आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी पंधरा मे दोन हजार चोवीस ला त्यांनी दिलेल्या ठिकाणी दिलेल्या वेळेमध्ये हजर राहायचं आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी कागदपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित उमेदवारांची कोणतीही तक्रार मान्य करण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. अशा पद्धतीची अमरावती जिल्हा तलाठी पदभरतीसाठीची सूचना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी प्रसिद्ध झालेली आहे. आताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी द्यायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.